आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
देवांचे देव महादेवाच्या डोक्यावरून वाहून आलेली गंगा ही आपल्या सर्वांना तीर्थासमान आहे. तीर्थाचं आचरण आणि प्राशन हे पुण्यफळासाठी उपयुक्त ठरते. कोणत्याही पवित्र स्थानावरून आलेल्या जलाचं महत्त्व कमी होऊ देऊ नका, असं आवाहन पंडित प्रदीप कुमार मिश्रा यांनी शिवपुराण कथेच्या निमित्तानं लाखो भाविकांना केलंय. कथा सांगता सोहळा गुरुवार सोळा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ ते अकरा या वेळेत होणार आहे. तरी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शिवपुराण कथेत पंडित मिश्रा महाराज यांनी पवित्र ठिकाणांहून आणलेल्या आणल्या जाणाऱ्या तीर्थाचं महत्त्व विशद करून कोणत्याही तीर्थक्षेत्रावरून आणलेलं जल हे तीर्थासमान असतं. शिवपुराण कथा सुद्धा अशा पवित्र तीर्थाचा प्रसाद आहे. कार्तिक महिना शिवपुराण कथेचं असलेलं महत्त्व ओळखून शिर्डीसारख्या पवित्र ठिकाणी या कथेचं आयोजन करणं हे सुद्धा एक फलद्रूप असल्याचं त्यांनी सांगितलंय. महादेवाच्या डोक्यावरून वाहून आलेलं गंगाजलच मृत्यू झालेल्या माणसाच्या मुखामध्ये टाकले जाते, याला खूप महत्त्व आहे. जिथे पवित्र तीर्थ आहे तिथेच पुण्य असते, परंतु सध्या पवित्र तीर्थांचा सुद्धा देखावा करण्याचं काम सुरू झालंय. कोणत्याही तीर्थाचं महत्त्व कमी होऊ देऊ नका, असा संदेश देऊन पंडित मिश्रा म्हणाले की आपण कोणत्याही क्षेत्रात असाल पण आपल्या नात्यात, परिवारात आणि मैत्रीत विश्वास देणं जरुरीचं असतं. देवपु शिवपुराण कथा सुद्धा आपल्याला भक्तिमय भरोसा देत असल्याचा उल्लेख.